अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही बालाजी टूर्सतर्फे सोलापूर देवदर्शन म्हणजेच अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, सिद्धरामेश्वर दर्शनासाठी आलो आहोत. तर आपले संपूर्ण सोलापूर देवदर्शन प्रत्येकी 5000 रुपयांमध्ये होते. फक्त 500 रुपये ॲडव्हान्स देऊन तुम्हीसुद्धा सीट बुक करू शकता. तर मुंबईहून शुक्रवारी रात्री निघून आम्ही शनिवारी सकाळी पंढरपूर येथे रुक्मिणी भक्त निवास येथे पोहोचलो आणि त्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेतलं. तसंच संपूर्ण दिवस पंढरपूरमध्ये विविध मंदिरांचं दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे चंद्रभागेच्या तीरी जाऊन तिथेही दर्शन घेऊन आलो. रविवारी सकाळी सोलापूरला सिद्धयोगी सिद्धरामेश्वरांची समाधी असलेल्या सिद्धेश्वरचं दर्शन घेतलं. त्यानंतर तुळजापूरला येऊन रुपये 200चा VIP pass काढून आमची कुलदेवी आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. आईचा आशीर्वाद घेऊन पुढील प्रवासाला निघालो. ते म्हणजेच आपल्या सर्व स्वामी भक्तांचा श्वास असलेल्या आणि प्रत्येक स्वामी भक्तांची जाण्याची इच्छा असलेल्या म्हणजेच अक्कलकोट नगरीमध्ये वटवृक्ष येथील स्वामींचं दर्शन घेतलं आणि मन भरून आलं. बालाजी टूर्सतर्फे केलेला हा प्रवास अतिशय उत्कृष्ट सेवा आणि नियोजनबद्ध होता. त्यातच unlimited breakfast, unlimited lunch and dinner, unlimited Bisleri water, top class AC bus, experience and polite staff, quality stay room आणि खूप सारी मजा मस्ती. तर तुम्हीसुद्धा या बालाजी टूर्सने प्रवास करा आणि सेवेचा लाभ घ्या. सर्व माहिती व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.